सर्व जनतेला मानाचा मुजरा. जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी वैजनाथ शामराव सुरवसे, एक सर्वसामान्य समाजसेवक म्हणून महाराष्ट्राच्या या पावनभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने समाजामध्ये घडत असलेल्या ज्या सामाजिक गोष्टी आहेत, ज्या गोष्टीला या ठिकाणी जे आमदार, खासदार, राजकीय नेते आहे किंवा जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांच्यामार्फत ज्या कामामध्ये भ्रष्टाचार वगैरे चालू आहे व जे सामाजिक कामं होण्यापासून विलंब होत आहे आणि त्या कामाला कचऱ्याची टोपली दाखवण्याचं या अधिकाऱ्याच्या मार्फत ज्या ठिकाणी काम चालू असतं त्या ठिकाणी मी आंदोलन करीत असतो. दिनांक 8/7/2024 पासून मी लातूर शहर जे महाराष्ट्रामध्ये शिक्षणाच्या नावाजल्यामध्ये जे गजबजलेलं आहे आणि ज्या ठिकाणी शिक्षण नगरी म्हणून प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आज माझा उपोषणाचा 10वा दिवस असून या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत व या ठिकाणी ज्या ठिकाणी महानगरपालिकेचं आयुक्त कार्यालय आहे, महानगरपालिकेचं प्रांगणामध्ये मी गेल्या 10 दिवसापासून माझं आमरण उपोषण चालू आहे. हे आमरण उपोषण या ठिकाणी असलेल्या इंडस्ट्रीज इस्टेट एरियाच्या ठिकाणी ज्या सार्वजनिक क्लासेसवाल्यांनी, ज्या प्रायव्हेट ट्युशन क्लासेसवाल्यांनी या ठिकाणी शिक्षणाचे जी कारखानदारी चालवलेली आहे, ज्या शिक्षणाच्या नावाखाली या ठिकाणी काळा बाजार चालू आहे, या काळा बाजाराचा पूर्ण शासनाच्या वतीने या काळा बाजारावर बंदण्यात यावी. तसेच या ठिकाणी असणारी इंडस्ट्रीज इस्टेट एरिया या ठिकाणी 1962 रोजी या इंडस्ट्रीज एरियाची निर्मिती झाली होती, ती फक्त इस्टेट MIDC या ठिकाणी प्रायव्हेट व्यवसायासाठी या ठिकाणी राखीव असलेला हा शासनाचा 27 एकरचा एरिया या प्रायव्हेट ट्युशन क्लासेसवाल्यांनी पूर्ण काबीज केलेला असून या ठिकाणी अनधिकृतपणे जे बांधकाम करण्यात आलेलं आहे त्या बांधकामावर या ठिकाणी बुलडोजर चढवण्यात येऊन हे अनधिकृत झालेले बांधकाम पाडण्यात यावे म्हणून या ठिकाणी आंदोलन चालू आहे. तसेच 2014 रोजी या ठिकाणी नावाचे जे स्टेपच्या आणि या भूखंडाच्या आणि इंडस्ट्रीज इस्टेटच्या वादावरून या ठिकाणी त्यांची हत्या आणि मर्डर झालेला आहे. या मर्डरची सुद्धा CBI चौकशी करण्यात येऊन या ठिकाणी प्रायव्हेट कोचिंग क्लासेसवाल्यांनी इंडस्ट्रीज इस्टेटच्या एरियात ज्यांनी अतिक्रमण करून या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेले आहे ते पूर्ण पाडण्यात यावे म्हणून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आज उपोषणाचा 10वा दिवस असून या उपोषणाच्या स्थळी या ठिकाणचे महानगरपालिकेचे आयुक्त यांनी कुठल्याही प्रकारची मला माहिती देण्याचं आणि माझे उपोषण माघार घेण्याचं आश्वासन दिलेलं नाही आहे. या ठिकाणी मी दिनांक हे बघा पूर्ण कागदपत्र ह्या ठिकाणी गेल्या महिन्यामध्ये ट्युशन एरियाला 7 दिवसात पाडण्याचे आदेश जे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मॅडम व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत आयुक्तांना आदेश दिलेले असतानाही लातूर महानगरपालिकेचे आयुक्त हे या ठिकाणी या कामाला बुलडोजर लावत नाहीयेत. हा मला सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. गेल्या 2 वर्षापासून आपण कागदोपत्री लढत असताना दिनांक 26 दिनांक 1 मिनिट या ठिकाणी 2023ला आपल्यामार्फत पहिला पत्र व्यवहार झालेला असून हे बघा, त्याच्याबद्दल आपण पूर्ण मुख्यमंत्री, पंतप्रधान, शिक्षण मंत्री, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना ह्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु या ठिकाणचे जे आयुक्त आहेत हे कोणत्या न कोणत्या मार्गाने ह्या 2011 रोजी या ठिकाणचे माहिती अधिकार भाई शेट्टी नावाचे जे समाजसेवक आहेत त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली या ठिकाणी चाललेला भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी आणि औद्योगिक वसाहतीच्या जाग्यावर जे ट्युशन एरियाचे काही ट्युशन चालक बसलेले आहेत यांच्या अवैध बांधकामावर बुलडोजर चालवण्यासाठी 2011ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी त्याच वेळेस आदेश दिलेले आहेत ट्युशन एरियाला पाडण्याचे, परंतु या ठिकाणचा हा ट्युशन एरिया का पाडण्यात येत नाही हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मुख्यमंत्र्यांचे आदेश असताना या ठिकाणचे आयुक्त हे बांधकाम का पाडत नाहीयेत? जर त्यांच्यामार्फत हे बांधकाम जर पाडण्यात येत नसल तर त्यांनी तसे लेखी आश्वासन द्यावे की सदरील बांधकाम कोणत्या कारणामुळे पाडण्यात येत नाहीये. ह्या ठिकाणी हे आयुक्त माझ्या केलेल्या मागणीला योग्य न्याय देत नाही आहे म्हणून मी दिनांक 8/7/2024 रोजी निवेदन अर्ज देऊन या ठिकाणी आमरण उपोषणास बसलेलो असतानाही या ठिकाणी आयुक्ताच्या वतीने कुठल्याही प्रकारचे मला आश्वासन किंवा ह्या ठिकाणी बांधकामावर बुलडोजर लावलेले नाही. त्यांच्यामार्फत हे बघा, हे मला चॉकलेट देण्याचे काम करण्यात आलेले आहे. ते अशा प्रकारे की तुमचा प्रस्ताव आम्ही मुख्यमंत्र्याकडे पाठवलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांना बांधकाम पाडण्याचे आदेश दिलेले असताना, जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना बांधकाम पाडण्याचे आदेश असताना ट्युशन एरियाला अभय देण्याचे काम मुख्याधिकारी ह्या ठिकाणचे जे आयुक्त, महानगरपालिकेचे आयुक्त का करत आहे हे मला समजत नाही आहे. महानगरपालिकेचे आयुक्त या ठिकाणी ट्युशन एरियाला वाचवण्याचे काम का करत आहे? ट्युशन एरियाचे जे ट्युशनचे संस्थापक आहेत, जे महाराष्ट्रातील सर्वसामान्य गोरगरिबाच्या मोल मजुरी करून आपल्या संसाराची उपजीविका जीविका भागवत असलेल्या सर्वसामान्य कुटुंबाच्या विद्यार्थ्यांना लुटण्याचं काम करत आहेत. शिकवणीच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना लुटण्याचं काम करत आहेत. एका एका ट्युशनमध्ये 700 700, 800 800, 500 500, 600 600 विद्यार्थी डांबून या शिकवणीचा काळा बाजार करत आहेत. या ट्युशन एरियाच्या आजूबाजूला पूर्ण काळा बाजार म्हणून या ठिकाणी काळा बाजार नगरी म्हणून प्रसिद्ध झालेली आहे. या ठिकाणी अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालत आहेत. या अवैध धंद्याला या ठिकाणी चपराक बसते की काय आणि हे अवैध धंदे चालत नाहीत म्हणून या ठिकाणी आयुक्ताला मॅनेज करून ह्या ट्युशन व ट्युशन चालक धारकाकडून या ठिकाणी आयुक्ताला मॅनेज करण्याचे आणि त्यांना भ्रष्टाचार ह्याच्याखाली भ्रष्ट करण्याचे काम करून या ठिकाणी जे 2011 रोजी या ठिकाणी जे बुलडोजर चालवण्याचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले असतानाही 2011पासून या ठिकाणी बुलडोजर का चालवण्यात येत नाही हे सांगावे.
या ठिकाणी चालवलेला शिक्षण बाजार हा खंडित पडतो की काय असं आणि त्यांच्यामार्फत आणि त्यांची आणि या शिकवणी चालकाचे आणि हे आयुक्ताचे साटेलोटे आहे की काय हे कळेनासे झालेले आहे. जर तशा प्रकारचे साटेलोटे नसेल तर ह्या आयुक्तांनी लवकरात लवकर या ठिकाणी इंडस्ट्रीज एरियाच्या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकाम करून बसलेल्या आणि उद्योग संचालनाच्या वतीने, कलेक्टरच्या, जिल्हाधिकाऱ्याच्या वतीने, मुख्यमंत्र्याच्या वतीने आदेश असताना, पाडण्याचे आदेश असताना त्या महानगरपालिकेचे आयुक्त हे बांधकाम का पाडत नाही आहेत? त्यांनी लवकरात लवकर हे पाडावे म्हणून त्यांना काल दिनांक हे बघा परवा दिवशी 15/7ला अर्ज दिलेला आहे. त्याच्यानुसार महानगरपालिकेच्या आयुक्तांनी लवकरात लवकर हे बांधकाम पाडण्यात यावेत, अन्यथा आपल्या पद द्यावा, कारण ते ह्या पदाला योग्य नाही आहेत. मग मुख्यमंत्री महोदय, जिल्हाधिकारी व प्रशासकीय वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी 2011पासून प्रलंबित पडलेला हा लातूरचा प्रश्न आणि ट्युशन एरियाच्या ठिकाणी झालेल्या अनधिकृत बिल्डिंगी, या अनधिकृत बिल्डिंगी पाडण्याचे आणि इंडस्ट्रीज इस्टेट एरियाच्या नावासाठी आणि इस्टेट एरियासाठी राखीव असलेली 27 हेक्टरची जमीन इंडस्ट्रीज एरियासाठीच राखी असावी, त्या ठिकाणी झालेले अनधिकृत बांधकाम पाडावे. तसेच काल दिनांक 15 तारखेला ह्या ठिकाणी पुन्हा दुसरा अर्ज देण्यात आलेला आहे. ह्या अर्जानुसार महानगरपालिकेनं माझ्या चालू असलेल्या आमरण उपोषणास तर न्याय दिलेलाच नाही आहे. जर त्यांना जर न्याय द्यायचा जर असला असता तर मला आज आमरण उपोषण 10व्या दिवसापर्यंत करावेच लागले नसते. आज आमरण उपोषणाचा 10वा दिवस आहे. काल 15 तारखेला दिलेल्या अर्जानुसार 16-17 तारखेचं 2 दिवसाचं अल्टिमेट दिलेलं आहे त्यांना. त्या 2 दिवसात तुम्ही लवकरात लवकर जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे ट्युशन एरियाच्या ठिकाणी, इंडस्ट्रीज इस्टेटच्या ठिकाणी, या ठिकाणी बुलडोजर जर नाही लावण्यात आले तर या चालू असलेल्या आमरण उपोषणाच्या ठिकाणी मी आत्मदहन करीन. आत्मदहन जर करूनही मला जर न्याय मिळत नसेल आणि आत्मदहन केल्यानंतर माझ्या सर्व झालेल्या या प्रकारास या ठिकाणचे आयुक्त, महानगरपालिकेचे आयुक्त हे जबाबदार व प्रशासकीय अधिकाऱ्यांना व मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाच्या सर्व अर्जानुसार या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त व सर्व प्रशासकीय अधिकारी माझ्या झालेल्या या प्रकारास व आत्मदहनाच्या प्रक्रियेत सर्व मला जाणून बुजून यांनी आत्मदहन करण्यास आणि प्रवृत्त केल्याबद्दल या सर्वांना आरोपी करण्यात यावे. या ठिकाणी खाजगी शिकवणीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, गोरगरीब जनतेच्या विद्यार्थ्यांना शिकवणीच्या ह्याच्यातून गंडा घालणारे या शिकवणी क्लासेसला कायमस्वरूपी बंदी घालावी आणि या शिकवणीच्या ह्याच्यातून झालेल्या अविनाश चव्हाणच्या मर्डरची CBI चौकशी करून अविनाश चव्हाण याला न्याय द्यावा. मी एक सामाजिक समाजसेवक ह्या नात्याने महाराष्ट्रामध्ये चालत असलेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यामार्फत राजकीय नेत्यांच्या, आमदार खासदारांच्या व राजकीय नेत्यांच्या भ्रष्टाचाराला ज्या ठिकाणी आळा बसत नाही त्या ठिकाणी सामाजिक जनतेतून, जनतेच्या मागणीतून पुढाकार घेऊन त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, वरिष्ठ पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्यपाल यांना कागदोपत्री निवेदने सादर करून सदरचा प्रकार शासनाच्या निदर्शनास आणून त्या ठिकाणी आमरण उपोषण करून ते प्रकरण सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम मी स्वतः सामाजिक समाजसेवक, समाजसेवक परिवार संघटनेच्या अध्यक्षस्थानी असून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आमच्या संघटनेचे कार्यकारी आणि समाजसेवक समाजामध्ये घडत असलेल्या गोष्टीसाठी लढत असतात. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही 24 घंट्यात कधी बी तयार आहोत. तेव्हा ह्या ठिकाणी ह्या 10व्या दिवसाच्या उपोषणाच्या ह्याच्यातून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, शिक्षणमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी भाई मोदी यांनी ह्या चाललेल्या भ्रष्टाचाराकडे आणि मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्रातील या चाललेल्या आणि बोकाळलेल्या भ्रष्टाचाराकडे लक्ष देऊन या ठिकाणी विराजमानपदी असणाऱ्या आयुक्तांची भेट घेऊन ह्या अशा निष्क्रिय आयुक्तांना पदावरून हाकलून या ठिकाणी योग्य आयुक्ताची निवड करावी व लातूर शहरामध्ये सर्व लातूरकरांचे आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेचे लक्ष असणाऱ्या औद्योगिक वसाहतीला 2011 रोजी ज्या GR प्रमाणे या ठिकाणी अनधिकृतपणे झालेले बांधकाम हे बांधकाम पाडण्यात यावे असे महाराष्ट्रातील जनतेकडून, लातूरमधील सर्व जनतेकडून मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करण्यात येते की आपण लवकरात लवकर या प्रकरणाकडे लक्ष देऊन या ठिकाणी लातूर शहरामध्ये असणाऱ्या इंडस्ट्रीज इस्टेट एरियाच्या 27 एकरच्या एरियामध्ये उभा अनधिकृत बांधकाम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी प्रायव्हेट टीचिंग कोचिंग क्लासेसवाले म्हणजे महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे मोठे गावकर कोचिंग क्लासेस व त्यांच्या इतर परिवारांच्या म्हणजे टीचिंग क्लासेस असणारे यांचा महाराष्ट्रातील क्लासेसमध्ये गवगवा असणारे सगळ्या कोचिंग क्लासेसचे या ठिकाणी कारखाने तयार झालेले आहेत. हे कारखाने तोडून या ठिकाणी ज्या ठिकाणी राखीव इंडस्ट्रीज इस्टेट एरियाला जिल्हा संचालनालयाच्या वतीने, जिल्हा उद्योग संचालनालयाच्या वतीने, मुख्यमंत्र्याच्या वतीने आणि जिल्हाधिकाऱ्याच्या वतीने राखीव जागा आणि त्यांचाच त्या ठिकाणी अधिकार आहे, त्या ठिकाणी त्यांचा अधिकार तो मिळवून देण्याचा मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करावा व या ठिकाणी लातूर जिल्ह्याच्या या ठिकाणी आयुक्तपदी असणाऱ्या या आयुक्ताची बदली करून या आयुक्ताचा राजीनामा घेऊन या ठिकाणी एका चांगल्या आयुक्ताची आपण नेमणूक करून त्या नेमणुकीद्वारे आल्या आल्याबरोबर त्यांनी या ठिकाणी 2011चा प्रलंबित प्रश्न म्हणजे या ठिकाणचे इंडस्ट्रीज एरिया मोकळा करण्यात यावा हा आदेश देऊन आयुक्ताची नेमणूक करावी. अन्यथा लातूर जिल्ह्याला आयुक्त नाही आहे म्हणून आणि कुठल्याही प्रकारचा आयुक्त जरी नेमला तरी तो या कामास अडथळा करत आहे म्हणून आयुक्तच नाही आहे म्हणून जाहीर करावे. बस एवढे मी सांगून पुन्हा माझे आमरण उपोषण चालूच आहे. जोपर्यंत या लातूर शहरातील इंडस्ट्रीज इस्टेट एरियाला व या ठिकाणावरील समाजसेवक भाई शेट्टी व सर्व समाजसेवकाच्या लेखणीला जोपर्यंत न्याय मिळत नाही आहे तोपर्यंत आमरण उपोषण चालू आहे. आणि पुन्हा एका गोष्टीचा खेद वाटतो की महाराष्ट्राच्या या पावनभूमीत, लातूरच्या पावनभूमीत या ठिकाणी इतके संपादक, पत्रकार, मीडिया असताना या ठिकाणी एकाही पत्रकाराने, एकाही लाईव्ह मीडियाने, एकाही यूट्यूब चॅनलवाल्याने माझ्या या ठिकाणी चालत असलेल्या 10 दिवसाच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही आहे. माझी कुठलीही पेपरला बातमी दिलेली नाही आहे. या महाराष्ट्राचा, या देशाचा आधारस्तंभ म्हणून 3 नंबरला ज्याचे नाव घेतले जाते सोशल मीडिया, पत्रकार मीडिया, या पत्रकार मीडियांनी सुद्धा मला न्याय देण्याचं काम केलेलं नाही आहे. मग या ठिकाणचे जे आमदार, खासदार किंवा जे राजकीय नेते आहेत ते हे या ट्युशनच्या इंडस्ट्रीज एरियाच्या अनधिकृत बांधकामाला खतपाणी घालण्याचं काम करत आहेत की काय, अशी मला या ठिकाणी शंका झालेली आहे. जर त्यांनी या ठिकाणी खतपाणी घालण्याचं काम करत असेल तर त्यांनी राजकारण बाजूला ठेवून इंडस्ट्रीज इस्टेट एरियाच्या नावाखाली 27 एकरचा भूखंड एरिया ज्याच्यासाठी राखीव ठेवला होता त्यांना तो भूखंड एरिया देण्यात यावा.
आणि पुन्हा महाराष्ट्रात जास्त या ठिकाणी असणाऱ्या ज्या संघटना आहेत, महाराष्ट्रातील सर्वात जास्त संघटना म्हणून लातूर जिल्ह्याची नोंद होते. या ठिकाणच्या सामाजिक संघटनासुद्धा कोणत्या गल्लीत आणि कोणत्या बेळात जाऊन लपून बसल्यात ते सुद्धा कळत नाही आहेत. या ठिकाणी माझं 10व्या दिवसाचं आमरण उपोषण चालू असतानाही या ठिकाणी कुठल्याही सामाजिक संघटनेनं सुद्धा मला पाठिंबा दिलेला नाही आहे. या ठिकाणी घडत असलेल्या भ्रष्टाचाराला या सामाजिक संघटनेचा पाठिंबा आहे की काय, अशी मला शंका निर्माण झालेली आहे. मी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त आणि समाजसेवक या संघटनेचा मेन अध्यक्ष असून मी याद्वारे सर्व समाजातील कुठे बी काही घडत असेल तर मला कधीही फोन करा. माझा नंबर आहे 9112871212. मी तुमच्या कोणत्या बी गोष्टी असू द्या, त्या ह्या मायबाप केंद्र सरकारला, मायबाप महाराष्ट्र सरकारला आणि मायबाप जिल्हाधिकाऱ्याला, प्रशासनाला समोर आणून देण्याचा प्रयत्न करीन आणि ज्याच्यावर अन्याय होत आहे त्याला न्याय देण्याचं काम करण्यात येईल. तर या ठिकाणी खूप मोठा अन्याय होत आहे, तरी मला मुख्यमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आणि या ठिकाणी ज्या जिल्हा महानगरपालिकेच्या आयुक्तांनी मला लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा मी माझ्या घेतलेल्या निर्णयानुसार उद्यापासून आत्मदहन करण्यास आमरण उपोषण चालू आहे. या कोणत्याही वेळी आत्मदहन करीन, त्याची सर्व जबाबदारी या आयुक्ताची, या प्रशासनाची, मुख्यमंत्री साहेबाची असेल. पुन्हा सगळ्यांना मानाचा मुजरा, 18 पगड समाजांना मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभूराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.